नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
देशातील उत्तरेकडील राज्यामध्ये थंडीची लाट तीव्र झाली आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात मात्र संमिश्र वातावरणाचा अनुभव येतोय. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून राज्याच्या किमान तापमानामध्ये वाढ झाली असून थंडीचा जोर ओसरलाय. वातावरणातील या बदलामुळे राज्यावर थंडीसह पाऊस आणि गारपिटीचं सावट निर्माण झालंय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यातील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तसेच किमान तापमानामध्ये वाढ होईल. तर पुढचे 2 दिवस राज्यातील काही ठिकाणी वादळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. गेल्या 2 आठवड्यांपूर्वी राज्यामध्ये थंडीचा चांगला जोर बघायला मिळाला, मात्र सध्या थंडीचा जोर ओसरला असून राज्याच्या किमान तापमानामध्ये वाढ झाली आहे. त्यामध्ये आज म्हणजेच बुधवारी 25 रोजी ढगाळ वातावरणासहित किमान तापमानामध्ये किंचितशीच वाढ होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी होत असून उबदारपणा जाणवेल. मात्र 30 डिसेंबरनंतर राज्यामध्ये पुन्हा थंडीचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढचे 3 दिवस म्हणजे 26, 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, शेगाव, मालेगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि परभणी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पावसासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, वर्धा, वाशिम या जिल्ह्यामध्ये गारपिटीची अधिक शक्यता वर्तवली गेली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.